नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3360 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3730 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3280 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3650 रुपये. पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 9700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9700 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,411 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,174 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6170 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6010 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7010 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4600 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.